Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक छोटासा उपाय जाणून घेणार आहोत, जो की आपल्याला एकादशीच्या दिवशी करायचा असतो आणि आज आहे एकादशी. तर तुम्हा सगळ्यांना एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा. भगवान विष्णूंची कृपा तुमच्यावर सदैव राहो, माता लक्ष्मी अखंड स्वरूपात तुमच्या घरात वास करो, एवढीच स्वामींकडे प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, एकादशी तिथी म्हटलं तर विष्णू भगवानांना समर्पित आहे. त्यांच्यासाठी आपण विविध प्रकारच्या गोष्टी एकादशीच्या दिवशी करू शकतो, जसं की बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक करणं आहे, दानधर्म आहे. आता दान करायचं म्हटलं तर आपल्या आर्थिक क्षमतेनुसार फुल फुलाची पाकळी म्हणून आपण जितकं दान करू शकतो तितकं आपण करायचं आहे. या व्यतिरिक्त भगवान विष्णूंची जी खास पूजा असते त्यामध्ये कसला समावेश असतो, तर भगवान विष्णूंच्या मूर्तीवर अभिषेक घालताना शंखाचा वापर करून पवमान सुक्तम, पुरुष सुक्तम म्हणायचं आणि त्याने अभिषेक घालायचा. त्यानंतर हे जे तीर्थ आहे ते घरातील प्रत्येक सदस्याला थोडं थोडं करून प्यायला द्यायचं आणि थोडंसं घरामध्ये देखील शिंपडायचं. अशा पद्धतीने आपण जर दर एकादशीला केलं तर भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर कायमस्वरूपी राहते. त्यासोबतच घरामध्ये अखंड स्वरूपात लक्ष्मी देखील वास करते, कारण जिथे विष्णू भगवानांची पूजा केली जाते तिथेच माता लक्ष्मी असते. म्हणून एकादशीच्या दिवशी आपल्याला दोघांचीही एकत्रितरित्या सेवा करायची असते. मग तुम्ही श्री सुक्तांचं देखील पठण करू शकतात. आता हे झालं सेवेचं. या व्यतिरिक्त अजून आपण कुठल्या गोष्टी करू शकतो, तर एकादशीच्या दिवशी शक्यतो पिवळ्या रंगाचा वापर जास्तीत जास्त करावा. पूजेमध्ये देखील पिवळ्या रंगांचा समावेश, जसं की पिवळ्या रंगाचं वस्त्र आपण देवघरामध्ये अंथरू शकतो. या व्यतिरिक्त पिवळ्या रंगाच्या फुलांचा समावेश आपण करू शकतो. पिवळ्या रंगाचा प्रसाद देखील आपण ठेवू शकतो. आपण स्वतः देखील पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले तर त्याने देखील आपला गुरुग्रह तर मजबूत होतो, पण भगवान विष्णूंची देखील कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत मिळते. या व्यतिरिक्त एकादशीचं व्रत देखील केलं जातं. एकादशीचं व्रत केल्याने मोक्षप्राप्ती मिळते असं म्हटलं जातं. पण बदलत्या जीवनशैलीनुसार काहींना उपवास झेपतो तर काहींना नाही झेपत. तर आता ज्यांना उपवास करणं शक्य आहे ते त्यांनी आवर्जून करावं, पण ज्यांना शक्यच होत नाही त्यांनी नाही केला तरीही चालेल, पण मग सेवा मात्र आपल्याला करायचीच आहे. आणि थोडी थोडकी का होईना जरी आपण सेवा केली तर ती आपोआप भगवंतापर्यंत पोहोचत असते. यासोबतच विष्णू सहस्रनामाचं पठण आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करायचं आहे. मग ते तुम्ही घरात करू शकता, तुळशी मातेजवळ बसून करू शकतात, आपण पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन त्या ठिकाणी विष्णू सहस्रनाम वाचलं तरीही चालतं. केळीच्या झाडाजवळ जरी बसून आपण ते विष्णू सहस्रनाम वाचलं तरीही त्याचं द्विगुणित असं फळ आपल्याला मिळत असतं. तर यापैकी जिथे तुम्हाला शक्य होणार आहे तिथे तुम्ही करू शकतात. आता विष्णू सहस्रनाम तुम्हाला गुगलवर सहज उपलब्ध होईल, पण एकादशीच्या दिवशी आपण स्वतःहून ते म्हणण्याचा प्रयत्न केला तर निश्चितच त्याचं समाधान देखील आपल्याला लाभणार आहे. त्याने आपले जे काही वास्तुदोष, पितृदोष आहे ते दूर होतात. आपला जो व्यवसाय आहे, नोकरी आहे त्यामध्ये देखील वाढ होण्यासाठी आपल्याला मदत मिळत असते. मनशांतीसाठी देखील विष्णू सहस्रनामाचं विशेष असं महत्त्व सांगितलेलं आहे. तर असो, हा झाला सेवेचा विषय. आता आजच्या दिवशी आपल्याला उपाय कुठला करायचा आहे, तर काही ठिकाणी आपल्याला खास करून दिवे प्रज्वलित करायचे आहे. ते कशासाठी करायचे आहे हे देखील आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत.
तर बघा, पहिला जो दिवा असणार आहे तो आपल्याला तुळशी मातेजवळ लावायचा आहे. तुळशी मातेजवळ तुम्ही संध्याकाळच्या वेळेस दिवा लावू शकता. त्यासाठी तुम्ही तुपाचा वापर करा. तुपाचा नसेल शक्य तर तेल वापरलं तरीही चालेल, पण त्या ठिकाणी बसून दिवा प्रज्वलित करायचा. त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आणि तिथे बसून ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र कमीत कमी 11 वेळेस किंवा एक माळ जप तुम्ही करू शकता. अशा प्रकारे हा एक दिवा आपल्याला इथे लावायचा आहे. त्यानंतर घराचा कुठलाही ईशान्य कोपरा, ईशान्य कोपऱ्यामध्ये आपल्याला एक तुपाचा दिवा लावायचा आहे. आता हा जो दिवा आहे तो शक्यतो तुम्ही तुपाचाच लावण्याचा प्रयत्न करा. तुपाचा दिवा लावायचा. तो लावताना जर तुमच्याकडे नागेलीची पानं असतील तर ते 2 पानं आपल्याला खाली ठेवायची, त्यावर हा दिवा ठेवायचा. तो दिवा ठेवण्यापूर्वी त्या पानांवर हळदी कुंकवाने स्वस्तिक काढायचं आणि मग त्यावर हा दिवा ठेवायचा. तुम्ही दिवा कुठलाही घ्या, साधा पंती घेतली, कणकेचा बनवला तरीही चालेल, पण अशा प्रकारे दिवा आपल्याला बनवायचा. त्यामध्ये लाल रंगाच्या कलाव्याची वात टाकायची किंवा जो आपला कापूस आहे, जी आपली कापसाची वात आहे त्याला थोडंसं कुंकू लावून लाल रंगाचा करून घ्यायचं. अशा प्रकारे तुपाचा दिवा ईशान्य कोपऱ्यात लावायचा. त्या ठिकाणी लावल्यानंतर तिथे बसून आपल्याला एकदा पुरुष सूक्त म्हणायचं, एकदा श्री सूक्त म्हणायचं, त्यासोबतच एकदा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. या व्यतिरिक्त विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र देखील तुम्ही 16-16 वेळेस म्हणू शकतात. ही झाली खास लक्ष्मी प्राप्तीची सेवा. तर अशा प्रकारे ईशान्य कोपऱ्याच्या ठिकाणी एक दिवा लावून आपल्याला ह्या सेवा करायच्या आहे. आता ह्या ज्या काही सेवा आहे त्या आपल्याला खास माता लक्ष्मीसाठी करायच्या आहे. घरातील आर्थिक समस्या सुटण्यासाठी ही सेवा आपल्याला करायची आहे. आता ज्यांचं देवघर ईशान्य कोपऱ्यात आहे त्यांनी देवघरात जरी अशा प्रकारचा दिवा लावला तरीही चालणार आहे. पण ज्यांचं ईशान्य कोपऱ्यात नाही त्यांनी कुठलाही एक कोपरा ईशान्य कोपरा घ्यायचा आहे आणि तिथे ही सेवा करायची आहे. अगदीच ईशान्य कोपरा तुम्हाला मिळालाच नाही तर मग तुम्ही पूर्वेला हे करू शकतात, पण प्रथम प्राधान्य आपल्याला ईशान्य कोपऱ्यालाच द्यायचं आहे. ईशान्य दिशा म्हटलं तर देवदेवतांची दिशा मानली जाते. आता त्यानंतर तिसरा जो दिवा असणार आहे तो आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाचं जे काही महत्त्व आहे ते तुम्ही गुरुचरित्र पारायण केलं असेल तर तुम्ही त्या ठिकाणी बघितलं असेल. तर पिंपळाच्या झाडाखाली आपल्याला हा दिवा कशासाठी लावायचा तर पितृदोषापासून मुक्तता मिळण्यासाठी तसंच लक्ष्मी प्राप्तीसाठी, आपली कर्जाची समस्या सुटण्यासाठी हा एक दिवा आपल्याला लावायचा आहे. तो लावताना कणकेचा दिवा तुम्ही बनवून घ्या, पंती घेत असाल तर पंती घ्या, हरकत नाही. पण त्या ठिकाणी देखील जर तुम्ही कणकेचा दिवा बनवणार असाल तर त्यामध्ये देखील आपल्याला चिमूटभर हळद टाकून मग तो दिवा बनवायचा. आणि जर तुम्ही पंती घेणार असाल तर मग तो दिवा जो प्रज्वलित करणार आहे त्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि मोहरीचं तेल घ्यायचं आहे. अशा प्रकारचा एक दिवा तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली लावायचा आहे. आता त्या ठिकाणी बसून तुम्ही पितृस्तोत्र म्हणू शकतात किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राची एक माळ जप किंवा कमीत कमी 11 वेळेस जरी तुम्ही हा मंत्र म्हटलात तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारची एक सेवा आपल्याला पितरांसाठी करायची आहे. आता पितरांची ही जी सेवा आपल्याला करायची आहे ती घरी करू शकतो का असा प्रश्न जर तुम्हाला पडत असेल तर करायला हरकत नाही, पण पिंपळाच्या झाडाचं विशेष असं महत्त्व असतं, म्हणून त्या ठिकाणी जाऊन करण्याचा प्रयत्न करा. तिथे गेल्यानंतर पिंपळाच्या झाडाला कमीत कमी 11 प्रदक्षिणा घालायच्या आहे, मनोभावे प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीची देखील आपल्याला त्या ठिकाणी सेवा करायची आहे. माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र येत असेल तो तुम्ही प्रदक्षिणा घालताना म्हणू शकतात किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो मंत्र आहे तो जरी तुम्ही म्हटलं तरीही चालणार आहे. पण अशा प्रकारे छोट्या छोट्या गोष्टी जर आपण कायमस्वरूपी केल्या किंवा दर एकादशीला केल्या तर निश्चितच आपल्यावर त्याचा सकारात्मक असा परिणाम होत असतो. तर स्वामी भक्त हो, या ठिकाणी आपण कुठे कुठे दिवे प्रज्वलित करायचे हे जाणून घेतलं. पहिलं म्हणजे तुळशी माता, दुसरं ईशान्य कोपरा आणि तिसरं म्हणजे पिंपळाचं झाड. या व्यतिरिक्त आपण अजून कुठे लावू शकतो तर आपला जो मुख्य दरवाजा आहे त्या ठिकाणी लावू शकतात किंवा मग आपलं किचन आहे त्या किचनमध्ये आग्नेय कोपऱ्यात लावू शकतो. अन्नपूर्णा मातेचं स्मरण करून त्या ठिकाणी जरी आपण एखादा तेलाचा दिवा प्रज्वलित केला तरीही त्याने देखील आपल्या घरामध्ये अन्नधान्यांची कमतरता भासत नाही. हे जे काही उपाय आहे, ज्या काही सेवा आहे त्या करण्यासाठी आपल्याला सातत्य ठेवायचं आहे. एक दिवस केलं आणि मग वर्षानुवर्ष आपण केलं नाही आणि तरीही आपण फळाची अपेक्षा करत असू तर ते कुठेतरी चुकीचं आहे. म्हणून ह्या ज्या काही गोष्टी आहे त्यामध्ये सातत्य असणं गरजेचं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विश्वास असणं गरजेचं आहे. त्यासोबतच कष्टाला तर पर्याय नाहीच, कष्ट करणं तर आपलं प्रथम कर्तव्य आहे. कष्ट करायचे आहे पण कष्टाला योग्य ते फळ मिळण्यासाठी, दैवी शक्तीचा आशीर्वाद आपल्याला लाभण्यासाठी, नशिबाची साथ मिळण्यासाठी या ज्या काही सेवा आहे त्या आपण कराव्या. कारण ह्या सेवा केल्याने आपलं जे काही गुरुबळ आहे ते मजबूत होण्यासाठी मदत मिळते. आपल्या कुंडलीतील जर काही दोष असतील तर ते निघून जाण्यासाठी ह्या उपायांनी आपल्याला मदत मिळत असते आणि मग आपल्या वाट्यात जे अडथळे निर्माण होतात ते देखील हळूहळू दूर होऊ लागतात. तर स्वामी भक्त हो, छोटे छोटे उपाय आहे, आवर्जून तुम्ही करून बघा. याचा लाभ घेण्यासाठी सातत्य ठेवा, विश्वास ठेवा. माहिती कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. असेच नवीन व्हिडिओ तुम्हाला जाणून घ्यायला आवडत असेल तर आपल्या swami sutra चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.